जय हिंद मित्रांनो, की आता सध्याला मुंबई शहरचं ग्राउंडसुद्धा अकरा तारखेपासून चालू होणार आहे. तर मित्रांनी भरपूर जणांनी प्रश्न विचारला आहे की मुंबई शहरचं ग्राउंड नक्की कसं आहे आणि कुठे होणार आहे, त्यातल्या यात मुलींचं कुठं होणार आहे आणि मुलांचं कुठं होणार आहे, त्याबद्दलची अपडेट देण्यासाठी हा छोटासा व्हिडिओ मी बनवत आहे मित्रांनो. तर मेन म्हणजे अं, जे ग्राउंड आहे ते सुरुवातीला भरपूर जण म्हणत होते की सिंथेटिक आहे, सिंथेटिक. तर मुंबई शहरचं ग्राउंड हे कुठल्या भागात सिंथेटिक अजिबात नाही आहे. मुलींचं ग्राउंड हे नायगाव दादर या ठिकाणी होणार आहे, ते सुद्धा मातीचं ग्राउंड आहे. आणि मुलांचं ग्राउंड हे दोन ठिकाणी होणार आहे. पहिलं आहे अंधेरी आणि दुसरं आहे मरोळ. म्हणजे अंधेरी आणि मरोळ या ठिकाणी अ, हे जे ग्राउंड आहे ते तयार करण्यात आलेले आहे. त्या ठिकाणीच आपलं ग्राउंड होणार आहे मुलांचं. मुलींचं नायगाव दादरला आहे आणि मुलांचं परत एकदा सांगतो मी, मरोळ आणि अंधेरीला आहे. आणि दोन्हीचे दोन्ही ग्राउंड हे मातीचे आहेत, त्याच्यामुळे सिंथेटिक हा प्रकार अजिबात त्या ठिकाणी नाही आहे. दुसरी गोष्ट, मुलींचे जे ग्राउंड आहे ते दोनशे मीटरचा ट्रॅक आहे. दोनशे मीटरचा ट्रॅक ह्याचा अर्थ असा की मुलींना सुद्धा त्या ठिकाणी चार राऊंडच पळायचे आहेत, दोनशे मीटर मीटरचा ट्रॅक असल्या कारणाने. जसं मुलांना अं, मुलांचा ट्रॅक हा चारशे मीटरचा आहे, त्याच्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा त्यांना चार राऊंडच पळायचा आहे. जर मुली जरी असेल, मुंबईला कोणी फॉर्म भरायला असेल तर तिला सुद्धा चारच राऊंड पळायचे आहेत आणि मुलगा जरी असेल तर त्यांना सुद्धा चारच राऊंड पळायचं आहे. तर त्याच्यामुळे तयारी करून ठेवा. दोनशे मीटरचा राऊंड आहे मुलींसाठी, चारशे मीटरचा राऊंड आहे मुलांसाठी. आणि मुलांचं ग्राउंड होणार आहे अंधेरी आणि मरोळला आणि मुलींचं ग्राउंड होणार आहे नायगाव दादर या ठिकाणी. तर ही खूप महत्त्वाची अपडेट आहे. सिंथेटिक ग्राउंड नाही आहे, मातीचंच ग्राउंड आहे. ज्यांनी कोणी अ, मुंबईला फॉर्म भरला असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ठीक आहे. ह्याच्या व्यतिरिक्त काही तुम्हाला अडचण असली तर तुम्ही मला कमेंट करा. त्याबद्दलची माहिती आपल्याकडे जर असेल तर तुम्हाला मी पुरेपूर देण्याचा प्रयत्न करतो. जय हिंद.